नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या MH AgriZone Marathi या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओत आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील काही बाजार समितींकडून अपडेट झालेले हरभरा या पिकाचे बाजारभाव. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कृपया करून चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्या बाजूला बेल आयकॉनला ऑलवर करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे चाळीसगाव. आवक आहे 20 क्विंटलची, किमान दर 4301, कमाल दर 5112 आणि सर्वसाधारण दर आहे 5021. बाजार समिती सिल्लोड, आवक आहे 52 क्विंटलची, किमान दर 4350, कमाल दर 9600 आणि सर्वसाधारण दर आहे 7500. त्यानंतर बाजार समिती माजलगाव, आवक आहे 200 क्विंटलची, किमान दर 5100, कमाल दर 5376 आणि सर्वसाधारण दर आहे 5300. त्यानंतर बाजार समिती राहुरी वांबोरी, आवक आहे 12 क्विंटलची, किमान दर 5076, कमाल दर 5400 आणि सर्वसाधारण दर आहे 4700. बाजार समिती बार्शी, आवक आहे 187 क्विंटलची, किमान दर 4400, कमाल दर 5450 आणि सर्वसाधारण दर आहे 5350. त्यानंतर बाजार समिती बार्शी वैरगाव, आवक आहे 17 क्विंटलची, किमान दर 5311, कमाल दर 5401 आणि सर्वसाधारण दर आहे 5350. बाजार समिती लासलगाव निफाड, आवक आहे 16 क्विंटलची, किमान दर 5626, कमाल दर 5651 आणि सर्वसाधारण दर आहे 5626. त्यानंतर बाजार समिती पुणे, आवक आहे 41 क्विंटलची, किमान दर 6100, कमाल दर 7200 आणि सर्वसाधारण दर आहे 6650. त्यानंतर बाजार समिती जामखेड, आवक आहे 12 क्विंटलची, किमान दर 5300, कमाल दर 5600 आणि सर्वसाधारण दर आहे 5050. त्यानंतर बाजार समिती जालना, आवक आहे 17 क्विंटलची, जात काबुली, किमान दर 6500, कमाल दर 7200 आणि सर्वसाधारण दर आहे 7100. पुढील बाजार समिती आहे जळगाव, जात आहे काबुली, आवक आहे 98 क्विंटलची, किमान दर 6200, कमाल दर 6250 आणि सर्वसाधारण दर आहे 6200. त्यानंतर बाजार समिती मलकापूर, आवक आहे 3010 क्विंटलची, किमान दर 4800, कमाल दर 5575 आणि सर्वसाधारण दर आहे 5375. त्यानंतर बाजार समिती दोंडाईचा, जात आहे बोल्ड, आवक आहे 630 क्विंटलची, किमान दर 7000, कमाल दर 9000 आणि सर्वसाधारण दर आहे 7500. त्यानंतर बाजार समिती जळगाव, आवक आहे 149 क्विंटलची, किमान दर 5150, कमाल दर 5800 आणि सर्वसाधारण दर आहे 5605. आणि शेतकरी मित्रांनो, शेवटची बाजार समिती आहे पुणे, आवक आहे 43 क्विंटलची, किमान दर 6000, कमाल दर 7000 आणि सर्वसाधारण दर आहे 6500.